महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्ताने पंचशील सामाजिक संस्था पाषाणे यांच्या वतीने आरोग्य आणि रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सामाजिक बांधिलकी जपत सर्वसामान्य जनतेला आरोग्य सुविधा उपलब्ध व्हाव्या तसेच त्यांच्या आरोग्यविषयक समस्या सोडवल्या जाव्या यासाठी या आरोग्य शिबिराचे आणि रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या आरोग्य शिबिरात मोफत डोळे तपासणी करण्यात आली, ज्यामध्ये 156 लोकांनी लाभ घेतला. त्यांना मोफत चष्मे देखील वाटप करण्यात आले. यावेळी आयोजित रक्तदान शिबिरात रक्तदान हेच श्रेष्ठदान ही जाणीव लक्षात घेत 41 रक्तदात्यांनी रक्तदान केले. या आरोग्य तपासणी शिबिरात जवळपास 128 लोकांनी सहभाग नोंदवत आपली आरोग्य तपासणी करून घेतली. सोबतच त्यांना मोफत औषधे देखील वाटप करण्यात आली. या समाजोपयोगी कार्यक्रमासाठी पंचायत समिती माजी सभापती राहुल विशे यांची विशेष उपस्थिती होती. या कार्यक्रमाची संकल्पना सामाजिक कार्यकर्ते प्रवीण चौधरी यांनी राबवत पंचशील सामाजिक संस्था पाषाणे यांच्या पुढाकाराने हे शिबिर संपन्न झाले. या आरोग्य शिबिरासाठी माया ब्लड बँक बदलापूर तसेच आयुर हॉस्पिटल कल्याण आणि डॉक्टर रणजित कुमार यांचे विशेष सहकार्य लाभले. हा कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी पंचशील सामाजिक संस्थेचे सर्व पदाधिकारी, सभासद तसेच नागरिकांनी देखील यावेळी उपस्थिती लावत विशेष मदत केली. संस्थेच्या वतीने सर्वांचे आभार मानण्यात आले. Bureau report, Vrutt Marathi.
Like, comment, share and subscribe.